नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. मतदारांची रांगेतून होणार सुटका, मतदानासाठी मिळणार टोकन, सावलीत उभारणार प्रतीक्षालय. लोकसभा निवडणुकीत रांगविरहित मतदान प्रक्रिया. युपीत पुन्हा गांधी घराणे, अमेठीत राहुल तर रायबरेलीत प्रियंका पसंतीच्या उमेदवार. अंदाज आल्याने भाजपकडून राहुल गांधींना केले जात होते लक्ष्य. मसाल्यांची देशभरात चाचणी, MDH Everest वाद, सरकारचा निर्णय. कीटकनाशकांचे प्रमाण निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त आढळून आल्याने MDH व एव्हरेस्ट मसाल्यांवर सिंगापूर, हाँगकाँगमध्ये बंदी घालण्यात आली आहे. आकाशात मे महिन्यात होणार दिवाळी, आपल्याकडे दिसेल 4 ते 6 महिन्यात उल्कापाताचा नजारा, नंतर थेट 2046मध्ये संधी. थेट पृथ्वीवरून पाहण्याची भीती नाही. भाजप विरुद्ध काँग्रेस, उद्धव सेना विरुद्ध शिंदे सेना लढती निश्चित. काँग्रेस विरुद्ध अजित पवार गट आणि शरद पवार गट विरुद्ध शिंदे सेनेत एकही लढत नाही. दोन टप्प्यात केवळ 8% महिला उमेदवार, निवडणुकीत महिलांना अपुरे प्रतिनिधित्व, सक्षमीकरणाची चर्चा पोकळ. ITमधील 2000 नोकऱ्या गेल्या, एप्रिल महिन्यातील आकडेवारी, तर 4 महिन्यात 70,000 कर्मचारी बेघर. व्हर्लपूलकडून सुद्धा 1000 कर्मचाऱ्यांना डच्चू. मतदानाच्या वाढीव टक्केवारीवर संशय, काँग्रेसने नोंदवला केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आक्षेप. ईडीवर विशेष न्यायालयाचे ताशेरे, खटल्यांना विलंब केल्यास आरोपी अनिश्चित काळ तुरुंगात राहील, मूलभूत अधिकाराकडे दुर्लक्ष. सप्तपदी नसेल तर हिंदू विवाह अवैध, सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे मत, सोहळ्याचे पावित्र्य जपलेच पाहिजे. अशा दररोजच्या महत्त्वाच्या हेडलाईनसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.